हॅलो, नमस्कार, मी अमिता. आज मी ना थालीपीठ बनवते. ह्या ज्या माझ्या थालीपीठाचा प्रयोग असा ना, तो पूर्णपणे वेगळो असा. मी ह्याच्या आधी एक दोनदा बनवलेलं आहे आणि त्यात चांगला लागलेला. तर ह्याच्यामध्ये मी भाजी घालतलंय, म्हणजे फरसबी घालतलंय आणि बीट घालतलंय आणि कांदो घालतलंय. जेवढा गव्हाचा पीठ असा तेवढाच तांदळाचा पीठ असा मी आज करतलंय थालीपीठ. तर बघा तुम्ही तसा करून, आणि मी तुमका रेसिपी आता पूर्ण शेअर करतलंय. बघा, हे तांदळाचं पीठ असा आणि ह्या गव्हाचा पीठ, ह्यो कांदो असा, या बीट असा किसलेला आणि ही फरसबी असा बारीक चिरलेली, कांदो सुद्धा बारीक चिरलेलो असा, फरसबी आणि ह्या बीट आणि ही भरपूर सारी कोथिंबीर. आता आपण ह्याच्यात आला लसणाची पेस्ट घालतलो. ह्यो मालवणी भाजको मसालो असा माझो, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. थोडीशी हळद आणि मीठ. आता पहिल्यांदा ना ह्या व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेऊया. पहिला गव्हाचा पीठ आणि तांदळाचा पीठ भाजलेला नाही असा, जे आपण रेग्युलर वापरतो भाकरीसाठी आणि चपातीसाठी ताच असा ह्या. आता आपण ह्याच्यात पाणी ओतूया, पीठ भिजवून घेऊया आपण. मळून झाला माझा बघा. मी आता हे सर पोळपाट आणि पोळपाटावरती हो प्लॅस्टिकचो पेपर असा, हो बटर पेपर नाही असा, कॅरी बॅग असताना ते व्यवस्थित कट करून घेतलंय आणि तवो ठेवलाय, गॅस सुरू केलेलो असा. आणि मी आता या थालीपीठ मी थापतलंय. तेल घ्यायचं असा आणि साधारण चपातीपेक्षा मोठं गोळो घ्यायचो.
आणि असं व्यवस्थित थापून घ्यायचं हातानच. बटर पेपर घेतलो तरी चालता. तुमच्याकडे अजून इतर पिठा असतील ना, ज्वारीची, बाजरीची वगैरे, तर ती पण घातली तरी चालतं. ह्याच्यामध्ये भाजणीचाच पीठ हवे असा काय नाही थालीपीठासाठी. असे छान मी आता थापून घेतलंय आणि मी आता ह्याच्यावर तव्यावर घालते. तव्यावर आधी पहिला आपण थोडंसं तेल घालूया. आपण आता ह्याच्यावरती घालायचं, वरती पण थोडा तेल घालून ठेवूया आपण. गॅस थोडंसं मी मोठं करते, एकदम मंद गॅस असा, मीडियम मध्ये ठेवलंय गॅस.
काळूला आणि पोरांना काय वर सोडलंस काय?
नाही,
गेली खंय?
मला काय माहिती कुठे गेली ती. बाहेर होती, अंगणात होती, अंगणात तिथे समोर दिसली आमची मांजराची पिल्ला आणि तिची आई खंय गायब झाली म्हणतात, पण आता त्यांका पिल्ला दिसली. आऊस दिसत नाही, आऊस येतली, पोरा गावली बाहेर. थोडासा सैल पीठ ह्या मळून घ्यायचा, म्हणजे थापूक पटापट आपणाक मिळता. थालीपीठ भाजाक जरा वेळ लागता, चपातीसारखं पटकन भाजत नाही. थोडीशी लिंबू किंवा आमचूर पावडर टाकली तरी चलता, छान वेगळी एक टेस्ट येता. आली का?
चे.
कोण?
काळू खंय नाही.
काळू येईल हो. पिल्ला आली ना, सगळी अंगणात बसलेली, अंगणात सगळी मगाशी. आणि बरोबर त्यांच्या हा पण होता, दादू पण होता.
नाही, हेच घेऊ ना की त्यांचं लावलेलं वेगळं आहे.
असणार ना त्याच्यात ते डबा, त्यांचा मागे लावलेलं होतं डबा असणार बघा. ए गप्प, माझा बॅकग्राऊंड म्युझिक सुरू झाला. ह्या थालीपीठ असा तर आपण दह्याबरोबर खाऊ शकतो किंवा टोमॅटो सॉस असलो तर त्याच्याबरोबर आपण खाऊ शकतो, किंवा चटणी असली ना, खोबरा, लसूण आणि मिरची, आला वगैरे असा घालून आपण जर चटणी केलं आणि त्याच्याबरोबर जरी आपण ह्या खालो तरी छान लागतं. आमची गिरायका इलेली असत खानावळी.
ह्या पिठाचा काय झाला?
खंयच्या नाही, ते काय झालं नाही, मी काढून ठेवलं फक्त बाजूला ते.
संतोष त्यांना जेवायला घालतायत मांजरांना. ते बाजूला काढून ठेवा डाळ ती. हा बघा गुंडू. करडू पण आहे. कोण नाहीये मग? हा ते का बाबा फिरायची सवय असा काय काय. मग ते मला वाटलं तुम्ही बघितलात की काय. मांजरा मागे मागना गेलेली मांजरा मागच्या बाजूक चमचो आणून गेलेले, घासलेली भांडी होती तिकडे, ती मांजरा तिकडे. आता जितके फेरे घालतील ना, खंय बाहेर जरी गेले गेटच्या तरी तिकडे मागणा जातली ती. आमचे मांजरा म्हणजे एकदम. एका कशा इतक्यात बोलवला. आमची मेन आरड बाहेर होती, ती आता इली या. परी एका बोलवताच नाही होता. आता काही घरातला नाही. आमच्याकडे काल पण जोरदार थंडी होती. तुमच्याकडे सुरू झाली की नाही थंडी? डाळ पण जाऊ दे ना आतमध्ये.
हं?
हो, हा डाळ डाळ बाहेर राहू दे, परत ती फोडणीला द्यायची.
चिमण्याक इंटरेस्ट नाही जेवण.
दही भात खात नाही आम्ही. आम्ही बाबा कॅट फूड किंवा फिश अँड राईस असंच खातो. पण आमचा इतक्यासाच खाताला, इतक्यासाच, पण त्या चवीन खाताला.
तुला वाईट खाल्या नको त्याला.
<laughs> भूक लागली आहे ना. तर माझे आता थालीपीठ तयार असत. नक्की करून बघा अशा प्रकारची थालीपीठा तुम्ही आणि माका सांगा. थालीपीठ करण्यासाठी दररोज भाजणीच करू हवी असं काय ना, आपल्याकडे जी पिठा असतील ती आपण घालून जर त्याचा थालीपीठ बनवला तरी सुंदर होता. आपण जे काय गोष्टी आवडत असतील त्या आतमध्ये घातले तरी चालतात. मी सर माझ्याकडे फक्त फरसबी आणि बीट होता, बीट किसून घातलेले आणि फरसबी बारीक चिरून घातलेले आणि कांदो, आणि खूप सुंदर लागता ह्या. आता जेवणासाठी आम्ही ह्याच खातलो. आता तुम्ही असा जेवणासाठी कधी काय करतास का? काय सगळ्याच जेवणात असे पदार्थ हवे, डाळ भात चपाती भाजी उसळ ज्या काय असत ता आम्ही असा पण जेवणाक खातो, कारण रोज रोज तात तात जेवण घेऊन आमका कंटाळा येता, मग आम्ही असा कधीतरी खातो करून. तुम्ही असा कधी करतास काय सांगा. व्हिडिओ मी हयच थांबवतोय, खूप मोठं झालो हा व्हिडिओ.
आणि हेंका पण आता भरपूर भूक लागली असा. तर आजचो ह्यो व्हिडिओ मी हयच थांबवतय. व्हिडिओ जर आवडलो असात, माझी थालीपीठा जर जरा जरी आवडली असेल ना तरी नक्की लाईक करा आणि ह्यो व्हिडिओ सगळ्यांपर्यंत, भरपूर जणांपर्यंत पोचवा, शेअर करा आणि कमेंट करूक विसरू नको कशी वाटली तुमका ही रेसिपी ती, आणि सबस्क्राईब करा. Bye bye, take care. Shri Swami Samarth. Bye.